अभंग वीस. मज लागी नाही ज्ञानाची रे चाड, वाचे घेता गोड नाम तुझे. नेनेले करू आवडीचे नाते, बोले वचनाते आवडीने. भक्तिविन काही वैराग्य ते नाही, घेतला विठई भार तुझ. तुका म्हणे नाचू निर्लज्ज होनी, नाही माझे मनी तुझा भाव. अर्थ, हे परमेश्वरा, वाणीने तुझे मधुर नाम घेत असतो. मला फारसे ज्ञानाचे महत्त्व वाटत नाही. मी अजान लेकरू आणि तसे माझे तुझबरोबर प्रेमनाते, म्हणून मोठ्या आवडीने तुझे नाम गातो. भक्ती वाचून वैराग्य प्राप्त होत नाही, म्हणून हे विठाई माऊली, तुझ्यावरच मी माझा सर्व भार टाकला आहे. कोणताही अन्य भाव मनात नसल्यामुळे सर्व लज्जा सोडून कीर्तन रंगात नाचावे, असे तुकाराम महाराज म्हणतात. अभंग एकवीस. पुंजू नारायण मनाचे सुमने, मंत्रपुष्पतेने वाहिले. भावाचे पैहाती जोडून ओंजळ, समर्पिले जळ बुद्धी भावे. मुखशुद्धी तांबूल दिले तुळशी दळ, आनंद सकळ ओसंडला. तुका म्हणे आता उरले ते नाही, नामाविन काही बोलावया. अर्थ, मनरूपी पुष्पाने नारायणाची पूजा करू व अखेर त्यानेच मंत्रपुष्प वाहू. श्रद्धारूप हाताने ओंजळ करून बुद्धिभावाने तुझवर जलसिंचन केले. मुखशुद्धीसाठी म्हणून तुळशीपत्रांचा विडा दिला. त्यायोगे तू आनंदित झालास. आनंदाची परमावधी झाली. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की आता नामस्मरणा वाचून दुसरे काही बोलाव्यास उरले नाही. अभंग बावीस. समाधान चित्ताचे चरणालिंगन, पायावरी मन स्थिरावले. जैसे केले तैसे घालू लोटांगणा, करू प्रदक्षिणा नमस्कार.
प्रार्थितो मी तुझ राही माझे पोटी, हृदय संपुटी देवराया. क्षम आलिंगन दिली पायी मिठी, घेतली से लुटी अमुप हो. तुका म्हणे आता आनंदी आनंद, गाऊ परमानंद मना संगे. अर्थ, हे परमेश्वरा, तुझे चरणांना आलिंगन दिल्याने मनाचे समाधान झाले आणि तुझ्याच पायावर मन स्थिरावले. मनोमन लोटांगण तुझ्या चरणी घालीत, प्रदक्षिणा घालीत व नमस्कारही करीत मी तुला हात जोडून प्रार्थना करतो की हे परमेश्वरा, तू माझे हृदय मंदिरात राहा. मी क्षमालिंगन देऊन तुझ्या चरणांना मिठी घातल्याने आनंदाची अमाप लूट मला मिळाली आहे. आम्हाला आता आनंदी आनंद झाला असून त्या परमानंदाने मी मनात तुझे नाम गात राहील, असे तुकाराम महाराज म्हणतात.